प्रजासत्ताक दिन सोहळ्याचा जिल्हाधिकाऱ्यांकडून आढावा, आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश. प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम सुरळीत होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी आज दिले. मान्यवरांच्या उपस्थितीत होणाऱ्या मुख्य कार्यक्रमासाठी नियोजन सुटसुटीत आणि वेळेत पार पडावे, असे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी कार्यक्रमासाठी मैदानाची व रस्ते व्यवस्थित तयार करून स्वच्छतेची विशेष काळजी घेण्यात यावी. पार्किंगसाठीही योग्य व्यवस्था करणे, कार्यक्रमात कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी पोलीस विभागाने घ्यावी. कार्यक्रमस्थळी आग प्रतिबंधक उपाययोजना करून अग्निशमक दलाचे जवान तैनात ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. पुलाखालील स्वच्छता व ट्रॅफिक नियंत्रणासाठी विशेष व्यवस्था करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सर्व विभागांनी कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दिलेल्या जबाबदाऱ्या वेळेत पार पाडाव्यात, असे जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विनय ठमके, शिक्षणाधिकारी माध्यमिक सुचिता पाटेकर, जिल्हा क्रीडा अधिकारी सतीशचंद्र भट, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील आदी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.